सुरक्षा विम्याचा क्लेम करायचा असेल तर तुमच्यासोबत हिंसा झाली आहे हे आता सिद्ध करावं लागेल. जर विम्याने संरक्षित असलेली एखादी वस्तू चोरीला गेली किंवा त्यावरती दरोडा पडला तर त्याचा क्लेम तुम्हाला मिळेलच असं नाही. कारण 2004 साली ओडिशात झालेल्या एका प्रकरणाचा दाखला देत सर्वोच्च न्यायालयानं काल हे निर्देश दिले. चोरी करताना चोरट्यांनी घरात किंवा कार्यालयात जबरदस्ती प्रवेश केला, त्यावेळी चोरी होणाऱ्या वस्तूच्या मालकासोबत हिंसा झाली हे आधी सिद्ध करावं लागेल, तरच क्लेम केलेल्या वस्तूची भरपाई मिळू शकेल. सरोगसी विधेयकाला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. या नव्या विधेयकानुसार सरोगसीच्या प्रक्रियेवरती अंकुश ठेवण्यात येणार आहे. शिवाय भारतातल्या सरोगेट मातांच्या हक्कांच्या दृष्टीनं हे विधेयक महत्त्वाचं आहे. या नव्या विधेयकात अविवाहित जोडप्यांसाठी सरोगसीद्वारे अपत्य न देण्याची तरतूद करण्यात आली आहे. या विधेयकाद्वारे सरोगसीच्या व्यापारीकरणावरती रोख लावता येणार असल्याचं आरोग्य मंत्रालयानं स्पष्ट केलंय. महात्मा गांधी यांच्या हत्येला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जबाबदार असल्याच्या आपल्या आरोपावरून काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी यू टर्न घेतलाय. महात्मा गांधींच्या हत्येला संपूर्णपणे RSS जबाबदार असल्याचं आपल्याला म्हणायचं नव्हतं असं राहुल यांनी सर्वोच्च न्यायालयाला सांगितलं. महात्मा गांधींच्या हत्येसाठी राहुल यांनी RSS वरती एक संघटना म्हणून कधीही आरोप केलेला नाही असं कपिल सिब्बल यांनी न्यायालयाला सांगितलंय.
सरदार पटेल जी कांग्रेस पार्टी के नेता थे, उन्होंने RSS के बारे में साफ सुथरा लिखा है, उनके संगठन के बारे में बहुत साफ सुथरा लिखा है। और आज कांग्रेस पार्टी के नेताओं को कहते हैं भैया वो तो हमारे नेता थे।
गेल्या 47 दिवसांपासून धगधगणाऱ्या काश्मीरला शांत करण्यासाठी गृहमंत्री राजनाथ सिंग 2 दिवसांच्या काश्मीर दौऱ्यावरती आहेत. राजनाथ सिंग यांनी काश्मीरच्या परिस्थितीचा आढावा घेतला. काश्मीरला रवाना होण्याआधी राजनाथ सिंग यांनी काश्मीर संदर्भात एक ट्विटही केलं. मी नेहरू गेस्ट हाऊसमध्ये थांबणार आहे. ज्या लोकांचा काश्मीरियत, जमहूरियत आणि माणुसकीवरती विश्वास आहे अशांचं स्वागत आहे असं त्यांनी ट्विटरमध्ये म्हटलंय. पाकिस्तानच्या बलुचिस्तानमध्ये भारताचा तिरंगा फडकला. इतकंच नाही तर स्वातंत्र्य समर्थकांनी बलुचिस्तानचे शहीद म्हणून ओळखले जाणारे नेते अकबर बुगती यांच्या फोटोसह भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचेही फोटो झळकावले. यावेळी पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी झाली. तसंच पाकिस्तानचा झेंडा पायदळी तुडवण्यात आला. बलुचिस्तानमध्ये मागील 4 दिवसांपासून पाकिस्तान विरोधात आंदोलनं सुरू आहेत. सुई, डेरा बगुती तसंच जाफराबाद, नसीराबादसह बलुचिस्तानच्या इतर भागात पाकिस्तानच्या अत्याचाराविरोधात आंदोलनं सुरू आहेत.
स्कॉर्पिन पाणबुडी पुढच्या महिन्यात नौदलाच्या ताफ्यात स्कॉर्पिन सामील होण्याआधीच नौदलाची चिंता वाढली आहे, कारण स्कॉर्पिन पाणबुड्यांसंदर्भातील 22,400 पानांची गोपनीय कागदपत्र लीक झाली आहेत. ऑस्ट्रेलियन प्रसारमाध्यमांनी ही बातमी जगासमोर आणली आणि एकच खळबळ उडाली. संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी यानंतर नौदल प्रमुखांना चौकशीचे आदेश दिले. इटलीला काल दुपारी भीषण भूकंपाचा धक्का बसला. इटलीतील अमाट्रिस या शहरात झालेल्या भूकंपात आतापर्यंत 159 नागरिकांचा मृत्यू झालाय. या भूकंपाची तीव्रता 6.2 रिश्टर स्केल इतकी नोंदवली गेली. दरम्यान हा आकडा अजून वाढण्याची शक्यता आहे. भूकंपानंतर इटलीत युद्धपातळीवरती बचाव कार्य, शोधकार्य सुरू झालंय. ढिगाऱ्यांखाली अनेक जण अडकल्याची भीतीही वर्तवण्यात येते. हेलिकॉप्टरच्या मदतीनं इटलीत बचाव कार्य करण्यासाठी पाहणी देखील करण्यात येते.